Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी ॲडव्होकेट किशोर नानासाहेब शिंदे, maharashtra नवनिर्माण सेनेचा maharashtra राज्याचा सरचिटणीस, pune महानगरपालिकेचा माजी नगरसेवक. बरेच दिवस झाले आमच्याकडे pune शहरातल्या शहरी गरीब योजनेसंदर्भातच्या कंप्लेंटी खूप वाढत होत्या आणि खास करून दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटल जे आमच्या भागातलं आहे त्या भागामध्ये शहरी गरीब योजना होत नाही, ते घेत नाहीत, अशा प्रकारच्या आमच्याकडे कंप्लेंट आल्या. फक्त शहरी गरीब योजना नाही तर महानगरपालिकेमध्ये कामाला असणारे जे काही मंडळी, जे काही लोक आहेत त्यांचा असेल, PMPLचा असेल, माजी सभासद नगरसेवक त्यांचा असेल, ह्या कोणाचंही ते त्या ठिकाणी शहरी गरीब करत नव्हते. मग त्यावेळेला आम्ही महानगरपालिकेमध्ये गेलो. आरोग्य प्रमुख बिझी असल्याकारणाने जे शहरी गरीब योजनेचं काम बघतात, जे ह्या सगळ्या गोष्टीचं काम बघतात, त्या नाईक मॅडम, डॉक्टर नाईक, त्यांना आम्ही भेटलो. तर डॉक्टर नाईकांना ज्या वेळेला आम्ही भेटलो त्यावेळेला त्यांच्याशी ह्या सगळ्या गोष्टीची सविस्तर चर्चा केली. त्यानंतर त्यांनी सांगितलं की साहेब, त्यांनी बंद करायची काही गरज नव्हती, कारण महानगरपालिकेने त्यांना खूप मदत केलेली आहे. 3 कोटीचे बिलं आपण तयार आहेत, परंतु त्यांचे लोक येत नाहीत.
नाही नाही, त्यांना पैसे नाही मिळाले की बंद करतात आणि त्यांचीच ओरड जास्त असते. सह्याद्रीचे नाहीये, सह्याद्री घेतात ना.
ह्याच्यावरून आम्हाला असं दिसतं की बाबा महानगरपालिकेच्या शहरी गरीब योजनेमध्ये खरं तर हॉस्पिटलला खूप जास्ती फायदा होत नाही आणि हॉस्पिटलला महानगरपालिकेच्या नियमानुसार कमी बिलं घ्यावं लागतात. मग हॉस्पिटल काय करणार की बाबा चला तुम्ही बिल देत नाही म्हणून ते लोकांना घेत नाही, तोपर्यंत त्यांना प्रायव्हेट लोकांना घेता येतात. म्हणजे 2 लाख रुपये जे महानगरपालिकेतनं मिळणार आहे त्यांना तिथं 10 लाख रुपये मिळतात. म्हणजे खरं तर मला आश्चर्य वाटतं की लता दिदी मंगेशकर यांच्यामुळे maharashtra शासनाने जागा दिली, यांना मदत करण्यासाठी जे जे शक्य आहे ते सर्व मदत maharashtra शासनाने दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटल हे केलेलं आहे. परंतु आज लता मंगेशकर आपल्या राहिलेल्या नाही आहेत आणि दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटल कोणाच्या नेमकं ताब्यात आलेलं आहे, दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटल कुठल्या बडव्यांच्या ताब्यात आलेलं आहे हे काही कळत नाही आहे. आणि त्या ठिकाणी मेलेल्या माणसाच्या टाळूवरचं लोणी खाण्याचा प्रकार त्या ठिकाणी झाला की काय मला वाटतंय. म्हणून आम्ही त्या ठिकाणी जा विचारायला गेलो तेव्हा मनीषा नाईक मॅडम समोर मी सचिन व्यवहारचे ॲडमिन त्यांना फोन लावून दिला.
नाही नाही साहेब, कुठं पैसे आले सर? तेवढंच नुसतं हो म्हणतात ते, पैसे देत नाही.
एक मिनिट, नाईक मॅडम माझ्या समोर आहे. आम्ही आरोग्य प्रमुखांना खरं तर आज घेराव घालायला आलो तुमच्यासाठी, पण आरोग्य प्रमुख मिटिंगला आहेत. आमच्या शहरी गरीब योजनेचं जे बघतात ते नाईक मॅडम आहेत. आत्ताच त्यांनी तुमच्या भट सरांशी आत्ताच बोलला होता. एकच मिनिट बोला. हे सचिन व्यवहार आहे.
हॅलो.
How are you?
I'm good, I'm good.
म्हटलं अहो आम्हाला बिल मिळत नाही, काय मिळत नाही, या सगळ्या गोष्टी. आणि मग मनीषा नाईक मॅडम म्हटलं की बाबा बिल तर आमचं तयार आहे पण तुमची माणसं येत नाही. ह्याचा अर्थ काय, हा सावळा गोंधळ आहे. महानगरपालिका आणि डॉक्टर म्हणजे आपले हॉस्पिटल यांचा सावळा गोंधळ आहे. हॉस्पिटलला गरज नाही आहे महानगरपालिकेचे पैसे घ्यायची. मग हॉस्पिटल काय म्हणतं, नाही आम्हाला पैसे देत नाही म्हणून आम्ही करत नाही, पैसे देत नाही म्हणून आम्ही करत नाही. पण पैसे किती आहेत? 3 कोटी 5 कोटी. समजा असं आपण समजू की 6 महिन्यामध्ये त्यांचं बिलिंग महानगरपालिकेचं 3 कोटी रुपये रखडले, मग 6 महिन्यामध्ये हॉस्पिटलचा नेमका त्यांच्याकडचे बिलिंग किती ह्याचं कधी आपण विचार केला तर कळन की 3 कोटी फक्त महानगरपालिकेचे असतील तर कदाचित 30 कोटी 50 कोटी प्रायव्हेट लोकांकडनं त्या ठिकाणी त्यांची जमा होत असतात. मग त्याच्यामुळे त्यांना महानगरपालिकेची शहरी गरीब योजनेची आवश्यकताच नाही आहे, चॅरिटीची आवश्यकताच नाही आहे. प्रायव्हेट लोकांकडनं जास्तीत जास्त कसे पैसे मिळतील हा दृष्टिकोन त्यांचा आहे असं मला वाटतं. म्हणून आम्ही त्या ठिकाणी आंदोलन केलं. त्याच्यानंतर मनीषा नाईक मॅडमनी त्यांना झाप झाप झापलं.
बोला मॅडम.
काय पण सकाळी भट सरांशी बोलले होते मी.
हो.
ते म्हटले हो सुरू करते पैसा ह्या 3-4 महिन्यात. फक्त आता एप्रिल मे जून, जूनचं तर आपण आता हे पण करतोय, जून जुलैचे 60-40. मी भट सर म्हटले हो चालू करतोय, चालू.
ठीक आहे, आम्ही ऐका ना, भट मॅडम, ऐका ना, आमची मीटिंग होईल. भट सर, आम्ही भट सर आणि आमची मॅडम यांची सगळी मीटिंग होईल एक दिवसात. आणि दादाला फोन द्या जरा.
हा बोला बोला बोला.
सचिन सर ऐका ना.
दादा, आमची एक दिवसात मीटिंग घेतो.
हा सचिन,
हो, आणि करून तुम्हाला पण सांगतो आणि दादा तुलाही सांगतो मी. ओके.
नाही काय आलं सचिनजी, आता आम्ही आंदोलनाच्या भूमिकेत आलेलो आहोत. आरोग्य प्रमुखांकडे आंदोलन करून आम्ही तुमच्याकडेच आंदोलन करायला येणार होतो, कारण की महानगरपालिकेने सगळं देऊन सुद्धा तुम्ही करत नसाल तर शेवटी तुमचे तर आंदोलन करणं महत्वाचं आहे.
ओके. Yes yes yes. नाही, दिले कुठे दिले त्यांना विचार, दिले का पेमेंट म्हणतात त्या.
ऑफकोर्स
हो
पण मी इकडे बसून दाखवतो.
एक काम करा ना, सुनीलला पाठवा ना.
दिलेच पेमेंट.
सुनीलकडे मी सगळे जे खाली गेलेल्या फायली आहेत ना त्यांचं हा सगळं पाठवा.
ठीक आहे, सुनील पाठवतो मॅडम, सुनील पाठवतो, सुनीलला पाठवतो.
आणि काय होत आता तुम्हाला पुढचं, सचिन सर माझं बोलणं ऐकून घ्या ना जरा, बोलू का?
टके टके हो, टके टके. बोला की.
हा, तुमची जी आम्ही फायली तपासून दिल्या आहेत ना त्याचा मी फोटो तुम्हाला पाठवते. आता मी किशोर भाऊंना पण फोटो पाठवते, दाखवते की तुमच्या फायली चेक करून किती ठेवलेल्या आहेत आणि ते न्यायला कसे लोक येत नाहीत ना क्लबिंग करण्यासाठी, तेही दाखवते आता भाऊंना, म्हणजे त्यांच्या लक्षात येईल.
ओके.
कारण तुमच्याकडे येऊन तुमच्याकडनं सगळं जे काही डिडक्शन आहे ना ते काढून आणल्याशिवाय आम्ही पुढे बिल करू शकत नाही. आणि ना मी तो फाईल नाही, फायलींचा जो गठ्ठा आहे ना, थांबा ना बस आता, नाही दूध का दूध पाणी का पाणी करूया आपण हे आता, थांबा जरा, आलं का लक्षात?
नाही नाही, तुम्ही लगेचच पाठवतोच मी सुनीलला. सुनील मॅडम तुम्हाला काही प्रॉब्लेम नको, काहीच प्रॉब्लेम नको. तुमच्या लगेच होईल, तुमच्या लगेच होईल. हो ते नक्कीच ना, नक्कीच ना.
हा
आम्हाला काय, ऐका ना, आम्हाला पण कोणाला त्रास द्यायचाच नाहीये. त्यांना तेवढी शेवटी पेशंटला का त्रास द्यायचा, आम्हाला तरी काय आणि तुम्हाला तरी का त्रास तर सुनीलला मी लगेच पाठवतोय, तुमच्याशी बोलेल आणि लगेचच भेटून बोलेल, तो लगेचच क्लिअर करून देईल.
नाही, म्हणून तुम्ही त्रास देताय ना म्हणून तर. सचिन सर, रोज मी भीक मागतेय, प्रत्येक एक एक पेशंटसाठी भीक मागतेय मी.
त्यानंतर आम्ही परत दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलला गेलो, सचिन व्यवहारांना भेटलो. सचिन व्यवहारांना भेटल्यानंतर सचिन व्यवहारे म्हणले, त्यांनी सगळं आमच्यासमोर मांडलं आणि आम्ही हीच भूमिका मांडली की तुम्ही कधी चालू करणार, आम्हाला पहिले डेट सांगा. तुम्ही चालू नाही केलं तर आम्हाला त्या ठिकाणी आंदोलन करावं लागेल, मग भले भविष्यात काय होईल ते होईल. हॉस्पिटल तुमचं आमच्या इथं चांगलं आहे असं आम्हाला वाटतंय, परंतु जर तुम्ही गरिबांवरती अन्याय करणार असाल, त्या योजना पूर्ण भारतामध्ये फक्त एकाच महानगरपालिकेमध्ये, ते पण pune महानगरपालिकेमध्ये, आणि लोकांच्या सुविधासाठी, लोकांच्या फायद्यासाठी, आणि ह्या फायद्यासाठी जी योजना जर तुम्ही त्या ठिकाणी राबवत नसाल तर ते कुठं चुकीचं आहे. मग आज शनिवारी त्यांची मिटिंग होणार आहे, मिटिंग झाल्यानंतर आज त्यांचं चालू करणार आहे. आज जर त्यांनी चालू केलं नाही तर सोमवारपासून आम्ही दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलमध्ये तीव्रतेचे आंदोलन करणार आहे. maharashtra नवनिर्माण सेनेचं आंदोलन त्या ठिकाणी कशा प्रकारचं होतं, कारण शेवटी खळखट्याक फक्त करून चालत नाही, तर वेगळ्या पद्धतीने सुद्धा आंदोलन होऊ शकतं, हे आम्हाला दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलला दाखवा लागेल. आणि खरं तर ही वेळ येणार नाही, ते नक्की आजपासून चालू करतील, पण वेळ आली तर pune शहरातल्या सगळ्या हॉस्पिटलला दीनानाथ मंगेशकरचं एक उदाहरण नक्की दिलं जाईल. धन्यवाद. TV10 ह्या म्हणजे TV10 हे न्यूज चॅनल आहे. आज त्यांना हा विषय खूप महत्त्वाचा वाटला आणि त्या दृष्टिकोनातून त्यांनी सकाळपासून बरेच फोन केले, म्हणले आम्हाला भेटायचे आणि हा विषय तुम्ही सांगा म्हणजे आम्हाला जनतेपर्यंत पाठवता येईल आणि जनतेलासुद्धा कळेल की नेमकं काय झालेलं आहे. मी खरं TV10चं मी खूप खूप आभार मानतो आणि खूप चांगल्या विषयावरती कायम बोलत असतात. असेच चांगल्या चांगल्या विषयावरती आपल्या बाईट कायम लोकांकडनं घ्या आणि चांगल्या प्रकारचं आपलं चॅनल सगळीकडे जावं हे या ठिकाणी मी त्यांना विनंती करतो आणि त्यांचे अभिनंदन करतो. धन्यवाद.
मित्रांनो, आमचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे खाली कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.
If you like the video, do like, comment, share and subscribe.